मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांना नगरसेवक करण्याचा हितचिंतकांचा निर्धार. भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि प्रभाग क्रमांक 10 मधील सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवक करण्याचा निर्धार असंख्य हितचिंतकांनी या निमित्ताने व्यक्त केला.
या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी राधाकृष्ण मंदिराच्या परिसरातील सर्व उपस्थित जे माझ्यावरती प्रेम करतात असे माझे सर्व तरुण कार्यकर्ते यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी स्वागत करतो. 2017चा विषय एरंडे साहेबांनी मांडला. 2017च्या इलेक्शनला माझ्याबरोबर प्रत्यक्ष काम करणारे मोजून 7 तरुण होते, 7. आणि आज माझ्याबरोबर किमान 700 असेल असं मला वाटतं आणि मी अनुभवतोय. आपल्या परिसरामध्ये आपल्याला माहीत आहे, चारही नगरसेवक भाजपाचे होते. त्यानंतर त्यांचा कार्यकाळ संपून 3 वर्षे उलटून गेली, तर तारीख डिक्लेअर व्हायची बाकी आहे. या वर्षा 2 वर्षामध्ये तुम्ही ज्या पद्धतीचा सपोर्ट मला केला तो विचार करता निश्चितपणे आपल्याला निकाल मिळेलच आणि निकाल मिळाल्याच्या नंतर तुमचं एक हक्काचं व्यासपीठ निश्चितपणे होईल. बसलेल्यापैकी ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. कदाचित त्यातील काही पॅनलमध्ये सुद्धा येणार आहे, काही 9 नंबरचे उमेदवार आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी 9 आणि 10 100% आपली ताकद आमच्या पाठीमागे उभी करा.
इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या वाढदिवसानिमित्त राधाकृष्ण नगर येथील मंदिरात अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते प्रेम पाटील, हेमंत नागरे, विलास गायकवाड, सागर बाळा जारे, क्रांती पालवे, दीपक नागरे आदी उपस्थित होते.
ते इंद्रभान आप्पा सांगळे यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आता तुम्ही बरोबर ट्रॅकवर आहात. 2017मध्ये सुद्धा आमचं दोघांचं बोलणं आलं तर नेमकं काय करायचं म्हटलं मनसे जिंदाबाद. परंतु आता आपल्याला सर्वांनाच कमळ फुलवायचं आहे आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे कमळ फुलणारच आहे, कारण आता केवळ आपले 2700 मतं नाहीत, आपले 2700 मतं नाहीत तर पिंपळगाव बाहुल्याचे सुद्धा आपल्याला साथ लाभणार आहे.
सांगळ्याप्पांचा स्वभाव हा कधी कोणाला बोचत नाही, कोणाला उभरत नाही. त्यांचा स्वभाव इतका सोजवळ आहे आणि या परिसरातल्या लोकांना ते हवं हवं असं वाटतं त्यांना. तर मी सांगळ्याप्पांना येणाऱ्या काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आप्पा यावेळेस 100% नगरसेवक होतील. म्हणजे आपल्या सगळ्यांचा, म्हणजे त्यांनी आपल्या सर्वांसाठी केलंय, आता आपल्याला त्यांच्यासाठी यावेळेस करायचंय आणि आपलं कर्तव्य आहे. आणि मी आई भगवतीला म्हणजे प्रार्थना करतो, आपल्याला निरोगी उदंड आयुष्य देव, सुखी समाधानी भरभराटी देव, ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राधाकृष्ण सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांना सर्वप्रथम माझ्या पालवे व श्री साई चौकच्या वतीने मंगलमय शुभेच्छा. आपण माणूस कसा किती वर्ष जगतोय किंवा कसा जगतोय याच्यामध्ये फरक आहे. तर आपण कसं जगतोय हे महत्त्वाचं आहे. तर आप्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आप्पाचं एक सामाजिक कार्य खूप चांगलं आहे.
भाजप सदस्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांना त्यांच्या हितचिंतकांनी प्रत्यक्ष भेटून आणि मोबाईलद्वारे, फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. कृष्णा सांगळे यांनी सर्वांचे आभार मानले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.